cancer मध्ये आपण जे स्टॅटिस्टिक्स बोलतो ते युजली 5 वर्ष, 5 इयर सर्वायवलमध्ये बोलतो की 100 पेशंट जर एकाच प्रकारच्या विशिष्ट cancer चे घेतले आणि त्यांनी पूर्ण उपचार पद्धती घेतली तर त्या 100पैकी 5 वर्षात किती लोकं असतील आपल्यासोबत cancer मुक्त, त्याला आपण 5 इयर सर्वायवल म्हणतो. cancer म्हणजे शरीरातल्या अनैसर्गिक पेशींची झालेली अमर्यादित वाढ, याला आपण cancer म्हणू शकतो. तसंच
नमस्कार, Arthaarth Wealthच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचे आपले doctor जे आहेत ते आपल्याला doctor श्री अमोघ काळे सर, जे cancer तज्ज्ञ आहेत आणि आपण त्यांच्यासोबत आज cancer ची कारणे आणि त्याचे उपाय याबद्दल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
सर, आपलं आमच्या शोमध्ये स्वागत आहे. ज्या पद्धतीने आम्हाला कस्टमर्स, आमचे जे कस्टमर्स आहेत त्यांचा सगळ्यात हॉट टॉपिक हा आहे की cancer. आता cancer म्हटलं म्हणजे एक शब्द ऐकल्याबरोबर माणसाला भीती वाटते आणि cancer म्हटलं की पहिली गोष्ट ही असते की लोक खूप साऱ्या गोष्टींचा अचानक विचार करायला सुरुवात होतात की आम्हाला स्टेज काय असणार आहे, कशी असणार आहे, मग आमच्या तर फूड हॅबिट्स अशा नव्हत्या, मग हे कसं झालं, काय झालं. सो तर cancer बद्दल आम्हाला जर तुम्ही थोडी माहिती दिली तर खूप बरं होईल यासाठी.
cancer म्हणजे कर्करोग आपण त्याला सामान्य भाषेत म्हणतो किंवा शास्त्रीय भाषेत म्हणायचं झालं तर आपण त्याला ट्यूमर म्हणतो किंवा मॅलिग्नन्सी म्हणतो. तर cancer म्हणजे नेमकं काय, तर थोडक्यात सांगायचं झालं तर cancer म्हणजे शरीरातल्या अनैसर्गिक पेशींची झालेली अमर्यादित वाढ, याला आपण cancer म्हणू शकतो. तसंच या गाठी कुठेही असू शकतात cancer च्या. उदाहरणार्थ स्तनामध्ये असू शकतात, तोंडामध्ये असू शकतात किंवा शरीरातल्या आतल्या अवयवांना सुद्धा या गाठी येऊ शकतात. तर गाठ हे मुख्यत्वे करून cancer चं प्रमुख लक्षण आहे.
पण सर, गाठ म्हटली की cancer असेलच असं काही नसतं. म्हणजे जे भीती आपण म्हणतो cancer साठी की गाठ आली आणि ती चेकिंगला द्यायची आहे, त्यामध्ये तर असं किती वेळा किंवा किती प्रमाणात असं असू शकतं की गाठ झाली म्हणजे तो cancer च असतो, असं ढोबळमनाने लोकांचा समज झालेला असतो त्या ठिकाणी.
अगदी बरोबर विचारलं तुम्ही. तर गाठ म्हणजे सगळ्याच गाठी या काही cancer च्या नसतात, काही गाठी या साध्या आजाराच्या पण असतात. तर साध्या आजाराची गाठ कशी ओळखायची, तर ती गाठ प्रदीर्घ काळापासून असते, ती हळूहळू वाढते आणि बऱ्याचदा ती हाताला आपल्याला नरम लागते, म्हणजे कापसासारखी म्हणा किंवा आपण म्हणू की नरम फळासारखी एखाद्या लागते आपल्याला. जर cancer ची गाठ असेल तर ती लवकर वाढते, म्हणजे 6 महिन्यामध्ये तिचा आकार डबल किंवा ट्रिपल होऊ शकतो. त्याचबरोबर ती गाठ हाताला लागायला कडक असते, दगडासारखी कठीण असते. तर हा दोन कॅन्सरमधल्या गाठींचा आणि साध्या गाठीचा फरक आहे मुख्यत्वे करून. तर गाठ हे एक प्रमुख लक्षण आहे. आपण आता पहिले कारणांकडे वळू असं मला वाटतं. cancer कशामुळे होतो? तर हा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की आम्ही तर सगळं, आमची जीवनशैली अतिशय हेल्दी आहे, आम्ही सकस जेवण जेवतो, रोज व्यायाम करतो, तरी पण cancer का होतो? तर भारतामध्ये cancer होण्याचं प्रमुख कारण हे म्हणजे तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन, तसंच दारू हा दुसरं मुख्य कारण आहे. आता आपण थोडंसं cancer भारत देशामध्ये कुठले जास्त आहे त्याच्याकडे वळू. तर पुरुषांमध्ये मुख्यत्वे करून तोंडाचा cancer आणि फुफ्फुसाचा cancer हा भारतामध्ये मुख्यत्वे करून आढळतो. त्याचं कारण आहे की सिगरेट आणि तंबाखूचा वापर आपल्या तरुण पिढीमध्ये किंवा साधारण आपल्या देशामध्ये 60 ते 70% लोकांना तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थाचं व्यसन आहे. आणि महिलांमध्ये जो आढळतो त्यात आपण शक्यतो करून ग्रामीण आणि शहरातल्या अशा दोन भागामध्ये बघतो. तर ग्रामीण भागामध्ये पूर्वी गर्भाशयाचा मुखाचा म्हणजे सर्व्हिक्सचा cancer हा जास्त आढळायचा आणि शहरातल्या महिलांमध्ये मुख्यत्वे करून स्तनाचा cancer म्हणजे breast cancer हे आढळायचे. तर कारणं cancer होण्याची दुसरी कारणं आहेत ती म्हणजे स्ट्रेस. आजकाल जीवनामध्ये आपला खूप स्ट्रेस वाढलेला आहे. तो अनेक घटकांमुळे असेल, कौटुंबिक असेल, सामाजिक असेल किंवा शिक्षणात प्रगती करणं, व्यवसायात प्रगती करणं, कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असेल तर हा स्ट्रेससुद्धा एक मुख्य कारण आहे cancer होण्यासाठी. त्याचबरोबर सिडेंटरी लाईफस्टाईल आपली वाढली आहे. सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे एका जागी बसून बैठं काम करणं हा आपल्या नोकरी व्यवसायातला एक मुख्य भाग झाला. जे बैठं काम म्हटलं तर तुम्ही IT engineers आहेत किंवा ITमध्ये बसून करणारे काम आहेत किंवा डेकवर करणारे काम आहेत, त्याला आपण सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणतो. दुसरं कारण आहे ते म्हणजे ओबॅसिटी. अतिप्रमाणात वजन जर असेल तर ओबॅसिटी एक मुख्य कारण आहे कॅन्सरसाठी. त्याचबरोबर बाकीची कारणं आहेत ती म्हणजे आजकाल फळभाज्यांवर किंवा शेतीमध्ये होणारा रासायनिक खतांचा वापर, ज्याच्यामध्ये पॉलीहायड्रोकार्बन्स असतात किंवा इतर केमिकल्स असतात जे शरीरामध्ये जाऊन आपल्या पेशींचे जे DNA असतं, आपण ज्याला म्हणतो पेशींचं न्यूक्लियस असतं किंवा DNA असतो, त्याच्यामध्ये DNAमध्ये बदल घडवून कॅन्सरचा सुरुवात करू शकतात. दुसरं कारण आहे, अजून एक कारण आहे ते म्हणजे प्रदूषणामुळे आपला ओझोनचा जो थर आहे पृथ्वीभोवतीचा तो कमी होतोय. त्यामुळे अतिनील किरणं जी सूर्यापासून आलेली असतात ती फिल्टर न होता आपल्या पृथ्वीपर्यंत पोहोचतात आणि त्याच्यामुळे त्वचेचे cancer किंवा रक्त ब्लडशी संदर्भातले cancer होऊ शकतात.
पण सर, आता आपण एवढे प्रकार जे म्हणतो कॅन्सरचे, याच्या व्यतिरिक्त पण अजून भरपूर काहीतरी कारणं असू शकतात की ज्यामुळे आपल्याला cancer होऊ शकतात त्यामध्ये.
हो.
पण आता cancer, जसं आपण म्हटलो की cancer म्हटलं की लोकांमध्ये एक भीती तयार होते आणि पुढचं त्यांचं डायरेक्ट विचारणं हे असतं की मग cancer म्हणजे कोणत्या स्टेजला पोचलेला आहे. आणि जसं ते म्हणतो ना आपण पिक्चरमध्ये किंवा मूव्हीजमध्ये आपण जसं बघतो, तर त्या प्रकारे ते थोडंसं प्रकार वाढायला सुरुवात होते की चौथा आहे, चौथी स्टेज आहे, दुसरी स्टेज आहे, तिसरी स्टेज आहे. तर हे काय असतं नेमकं?
ठीक. आता आपण कारणं बघितली. आता आपण स्टेज किंवा cancer नेमकं काय आहे किंवा कॅन्सरची ट्रीटमेंट काय याच्याकडे जाण्याआधी आपण पहिले बघूयात की कॅन्सरचं लक्षणं काय असतात. कारण की पहिले जर लक्षण आपल्याला लवकर समजली तर कॅन्सरचं निदान लवकर होईल आणि ते आपल्याला लवकरच्या स्टेजला समजलं तर उपचारही चांगले मिळतील आणि आयुष्यमानसुद्धा आपलं चांगलं असेल. तर आपण सगळ्यात पहिले लक्षणं कुठली असतात ती जाणून घेऊ. तर कॅन्सरची मुख्य लक्षण असतं न भरून येणारी जखम किंवा आलेला छाला म्हणतो आपण, अल्सर असणं, जी प्रदीर्घकाळ भरून येत नाही औषध उपचारांनी. त्याच्यानंतर मगाशी बोललो आपण तशा गाठी, त्या कुठल्याही अवयवाला असू शकतात, स्तनाला असू शकतात, हातावर असू शकतात किंवा पोटातल्या अवयवांना असू शकतात. त्याचबरोबर प्रदीर्घ काळ चाललेला खोकला हे सुद्धा एक मुख्य कारण आहे फुफ्फुसाच्या कॅन्सरचं, लक्षण आहे फुफ्फुसाच्या कॅन्सरचं. पूर्वी आपल्या देशामध्ये ट्युबरक्युलोसिस प्रमाण जास्त होतं, त्यामुळे बऱ्याचदा हे निदान आपलं निदान उशिरा होतं आपलं या कारणांमुळे की आपण पटकन लक्षात घेत नाही हा टीबीमुळे आहे का लंग कॅन्सरमुळे आपल्याला खोकला होतोय. तर प्रदीर्घ न बरा होणारा खोकला, त्याचबरोबर थुंकी वाटे रक्त पडणं किंवा उलटीमधनं रक्त पडणं, त्या किंवा संडासातनं रक्त जाणं वारंवार, किंवा महिलांमध्ये सांगायचं झालं तर पाळीच्या वेळेला जास्त रक्तस्राव होणं किंवा पाळीच्या मध्ये रक्तस्राव होणं किंवा संबंधांनंतर रक्तस्राव होणं हे गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. त्याचबरोबर पेशंटची भूक कमी होणं माणसाची, त्या कुठलंही कारण नसणं पण भूक कमी होणं. त्याचबरोबर वेट लॉस, त्याला आपण म्हणतो की weight loss because of no reason, weight loss होत असतं पण ते तेवढं एकच लक्षण असतं आपलं. ही मुख्यत्वे करून कॅन्सरची लक्षणं असतात ढोबळ मानाने.
पण जर आपण वेट लॉस जसं म्हटलं की without any reason weight loss हे जर लक्षात आलं आपल्याला, तर वेट लॉस जेव्हा लक्षात येतो तर मग त्यावेळेस आपण जेव्हा डॉक्टरांकडे जातो तर त्यावेळेस आपण काय म्हणू शकतो की वेट लॉस होतोय, पण ते जर लक्षातच येत नाही, समोरच्यालाही माहीत नाही आहे, डॉक्टरांना फक्त म्हणायचं की वेट लॉस होतोय, तर तिथे cancer असू शकतोय आणि तो कोणत्या प्रकारचा असू शकतोय हे कसं कळू शकतं?
हां, कोणत्या प्रकारचा असतो हे सांगणं आपण जेव्हा तपासणी करू तेव्हा समजेल, कारण की वेट लॉस किंवा unexpected weight loss, unexplained weight loss हे कुठल्याही कॅन्सरमध्ये आपल्याला आढळू शकतं आणि युजली वेट लॉस हे कॅन्सरच्या ॲडव्हान्स स्टेजमध्ये, तिसऱ्या स्टेजमध्ये किंवा चौथ्या स्टेजमध्ये आपल्याला आढळतं.
आणि बऱ्यापैकी वेळा आपण जे स्टेजेस म्हणतो त्यामध्ये की पहिली स्टेज आहे, दुसरी स्टेज आहे, आणि cancer म्हटल्यानंतर की एक आहे की आता सर्जरी झाली आहे आणि मग पुन्हा कधी ती गोष्ट होणारच नाही आहे आपल्याला, तर ही जी काही कन्सेप्ट आहे की पुन्हा कधी हे होणार नाही, किंवा मला तो पुन्हा होईल, किंवा बऱ्याच वेळा सांगितलं जातं की हा 2 वर्षांनी परत होऊ शकतोय, 4 वर्षांनी परत होऊ शकतोय. मग त्याच्यामध्ये प्रकार असतात का की कुठला cancer आहे की जो 100% बरा होऊ शकतो आणि कुठला cancer असतो की जो अशा पद्धतीने येऊ शकतोय?
परत येऊ शकतो.
म्हणजे एकदम कॉमन व्यक्तीच्या ह्याच्याने जर विचारायचं म्हटलं.
बरोबर. तर cancer जर आपण बघितलं तर cancer आज घडीला जे आपल्याकडे उपचार पद्धती उपलब्ध आहेत त्याच्यामुळे cancer बरा होऊ शकतो काही अवयवांपुरता आपण म्हणू शकतो, पण बऱ्याचदा आपण जी ट्रीटमेंट देतो ती cancer ला आटोक्यात ठेवण्यासाठी देतो. सध्या तरी cancer पूर्ण बरा होईल असं औषध आपल्याकडे नाही आहे, पण cancer ला आपण आटोक्यात ठेवू शकतो आणि तो जर cancer 5 वर्ष, 10 वर्ष किंवा 20 वर्ष नाही आला तर मग आपण 20 वर्षाच्या शेवटी म्हणू शकतो की माणूस त्या cancer मधनं मुक्त झाला, cancer मुक्त झाला म्हणून.
मुक्त झालं. ओके. पण मग त्याच्यासाठी आता समजा आता सर्जरी झाली, एखाद्याला cancer झाला आहे, सर्जरी झाली आहे त्यामध्ये, तर सर्जरी झाल्यानंतर ज्या कुठल्या पुढच्या ट्रीटमेंट्स असतात तुमच्या, की केमो आहे, radiation आहे, अजून काही असतील त्याच्यामध्ये, तर बऱ्याच वेळा त्या ट्रीटमेंट ज्या आहेत त्या सजेस्ट केल्या जातात तिथे. पण आत्ता त्या घेतल्या आणि आपण जे प्रायमरी डिस्कशन म्हटलो की 20 वर्षानंतर आपण म्हणू शकतो की माणूस यातनं मुक्त झालेला आहे, पण तेव्हा त्याने जर त्या ट्रीटमेंट घेतलेल्या असतात, मग त्या ट्रीटमेंट आपण का आणि कशासाठी घेत असतो?
बरं, आता आपण याच्याकडे ट्रीटमेंटकडे वळण्याआधी थोडं आधीचं बघूयात. जसं आपण लक्षणं बघितली, cancer कशामुळे होतो हे बघितलं, त्याचबरोबर cancer चं निदान कसं करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर cancer निदान करण्यासाठी 3 तपासण्या मुख्यत्वे करून असतात. त्याच्यामध्ये येतं एक म्हणजे cancer कुठल्या प्रकारचा आहे समजून घेण्यासाठी त्याचा तुकडा काढणं. दुसरी गोष्ट असते की cancer किती पसरलेला आहे, तो जागच्या जागी पसरला आहे का शरीरात पूर्ण पसरला आहे, याच्यासाठी पेट स्कॅन असतो, CT scan असतो किंवा MRI असतो. जो cancer असतो त्यानुसार आपण रेडिओलॉजिकल टेस्ट ॲडवाईस करतो. तिसरा टप्पा असतो तो म्हणजे पेशंटची ओव्हरऑल तब्येत कशी आहे, मग त्याच्यामध्ये बाकीचे ब्लड इन्व्हेस्टिगेशन येतात, किडनी फंक्शन येतं, रिनल फंक्शन येतं, त्याचबरोबर पेशंटचं हिमोग्लोबिन किती आहे किंवा बाकीचे घटक रक्तातले आपण जे बघतो ते बघितले जातात. तर हे 3 तपासण्या झाल्यानंतर आपल्याला समजतं की cancer कुठल्या प्रकारचा आहे, cancer ची स्टेज काय आहे आणि मग स्टेजनुसार cancer ला काय उपचार लागणार आहेत. तर हा आपण आतापर्यंत आलो की आपण तपासण्या केल्या आणि आपल्याला cancer निदान झालं आहे असं आपण समजू. तर cancer चं निदान झाल्यानंतर cancer हा मुख्यत्वे करून 4 स्टेजमध्ये विभागला जातो, स्टेज 1, 2, 3 आणि 4. तर स्टेज 1 जी असते ती म्हणजे छोटा cancer आणि त्या ज्या अवयवाला चालू झाला त्या अवयवापुरता मर्यादित आहे तो. उदाहरण द्यायचं झालं तर आपण स्तनाचं उदाहरण घेऊ, ब्रेस्ट cancer चं उदाहरण घेऊ की ब्रेस्ट cancer मध्ये जर गाठ 2 सेंटीमीटरपेक्षा छोटी असेल तर आपण म्हणतो की ही पहिल्या स्टेजची आहे. मी हे ढोबळ मानाने सांगतोय फक्त समजावं म्हणून. दुसरी स्टेज असते ती म्हणजे cancer थोडा आणखीन मोठा झाला आहे पण त्या अवयवापुरताच मर्यादित आहे, म्हणजे 2 सेंटीमीटरच्या ऐवजी तो 2 ते 5 सेंटीमीटर आहे, ब्रेस्ट कॅन्सरच्या बाबतीत बोलायचं झालं तर तो आपण म्हणतो की हा लोकली आहे पण थोडासा वाढलेला आहे, तर त्याला दुसरी स्टेज म्हणतो. तिसरी स्टेज असते ती म्हणजे लोकली ॲडव्हान्स्ड, म्हणजे तो cancer त्या स्तनापुरताही त्या अवयवापुरताही असतो, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये काही ड्रेनिंग लिम्फ नोड्स असतात. म्हणजे समजा आता स्तनामध्ये cancer चालू झाला तर स्तनाच्या मुख्यत्वे करून गाठी पहिले बगलेमध्ये पसरतात, जिथे आपल्या लिम्फ नोड्स असतात किंवा ड्रेनिंग सेंटर्स असतात, तर तिथे जर पसरला असेल तर त्याला आपण म्हणतो की हा तिसऱ्या स्टेजचा cancer आहे. चौथी स्टेज म्हणजे तो cancer तो अवयव सोडून बाकीच्या अवयवांना पसरला आहे. परत आपण ब्रेस्ट कॅन्सरचं उदाहरण घेऊ की breast cancer बगलेत पसरला आहे, शिवाय तो लिव्हरमध्ये पसरला आहे किंवा फुफ्फुसामध्ये पसरला आहे किंवा बाकीच्या अवयवांना पसरला, हाडामध्ये पसरला आहे, तर आपण त्याला स्टेज 4चा cancer म्हणतो.
सो ह्या स्टेज 4ला पोहोचल्यानंतर म्हणजे स्टेज कळाल्यानंतर पुढची ट्रीटमेंट जी आहे ती ठरत असते.
हो, स्टेज कळाल्यानंतर आपण पेशंटची पुढची ट्रीटमेंट त्यानुसार प्लॅन करतो. तर कॅन्सरची ट्रीटमेंट मुख्यत्वे करून जी असते ती 3 उपचार पद्धतीमध्ये विभागलेली असते. एक म्हणजे ऑपरेशन करून तो बाधित भाग काढून टाकणं, त्याला म्हणतो आपण सर्जरी करणं. दुसरं असतं ते म्हणजे किमोथेरपी, म्हणजे सलाईन वाटे शरीरामध्ये औषध दिली जातात, ती फक्त cancer पेशींवरच हल्ला करून cancer पेशींना मारतात, त्याला म्हणतो आपण किमोथेरपी. तिसरा भाग असतो ते म्हणजे रेडिओथेरपीचा. रेडिओथेरपी म्हणजे एक्सरे किरण, high density x ray किरण असतात किंवा प्रोटॉन bams असतात, ते त्या विशिष्ट भागाला शेक देतात, सामान्य भाषेत सांगायचं शेक देतात किंवा लाईट देतात, त्याला आपण रेडिओथेरपी म्हणतो. ही 3 उपचार पद्धती ऑर्थोडॉक्स उपचार पद्धती आहेत आपल्या या. त्याच्यात त्याचबरोबर आता काही आधुनिक उपचार पद्धती पण आलेल्या आहेत, त्यातले 2 मी उल्लेख करेन. ते एक म्हणजे टार्गेटेड थेरपी, ज्याला आपण म्हणतो की पेशंटचा आपण पूर्ण प्रोफाईल बनवतो, बायोप्सीमध्ये काही घटक असतात ते चेक करतो, ते घटक पॉझिटिव्ह असतील त्या कॅन्सरमध्ये तर तेवढ्या cancer पेशंटना टार्गेट करणारच औषध दिलं जातं, जेणेकरून किमोचे साईड इफेक्ट्स म्हणा किंवा ट्रीटमेंटचे साईड इफेक्ट्स हे कमी केले जातात, त्याला आपण म्हणतो टार्गेटेड थेरपी. आणखीन एक उपचार पद्धती आहे ती म्हणजे इम्युनोथेरपी. इम्युनोथेरपीमध्ये आपण फक्त cancer पेशींविरुद्ध आपल्या शरीरातल्या पेशींना प्रोत्साहन देतो की cancer पेशी त्याच्यात जेणेकरून ते हल्ला करून त्याला मारतील, त्याला म्हणतात इम्युनोथेरपी. हे सर्वसामान्य आपण अशा या 5 उपचार पद्धती असतात.
आता जेव्हा आपण केमो किंवा रेडिओ थेरपी जी म्हणतो आपण, radiation वगैरे आणि ह्या बाकीच्या इम्युन थेरपी आणि अजून एक तुम्ही जी सांगितली ती त्यात, तर साधारण हे सगळं कॉस्टली असतं. पण सर्जरीनंतर ह्या थेरपीज घ्यायलाच पाहिजे असं काही असतं का? म्हणजे की सर्जरी झाली आहे, बऱ्याच वेळा लोक म्हणतात याचा आम्हाला त्रास होईल, याचे साईड इफेक्ट्स असतात या ठिकाणी.
बरोबर.
सो साईड इफेक्ट्सच्या भीतीने बरेचसे लोक सर्जरीनंतर ह्या उपचार घेणं टाळतात.
उपचार घ्यायचा टाळतात.
आणि बऱ्याचशा याच्यामध्ये हेही लक्षात आलेलं आहे की फॉलोअप पण अचानक कमी व्हायला सुरुवात होतो की नाही आपण यातनं बाहेरच पडलेलो आहे त्या गोष्टीतनं. तर हे किती गरजेचं असतं की ह्या थेरपीज करायलाच पाहिजे सर्जरीनंतर?
आता थोडंसं हे आपल्या समाजामध्ये मिसकन्सेप्शन आहे की cancer असेल तर पहिले सर्जरी करा आणि तो बाधित भाग काढून टाका. तर हे असं नसतं. तो cancer कुठल्या अवयवाचा आणि स्टेज काय याच्यावर उपचार पद्धती ठरते की पहिले आपण सर्जरी करणार आहोत का पहिले किमोथेरपी देऊन आजार बारीक करणार आहे, मग ऑपरेशन करणार आहे आणि मग radiation देणार आहे.
बरोबर.
तर आपण हे एक अवयवाचं उदाहरण घेऊन मी परत ब्रेस्ट कॅन्सरचं उदाहरण घेऊन समजून सांगेन की समजा जर स्टेज 1 आणि स्टेज 2चा breast cancer आहे तर आपण मुख्यत्वे त्यांना सर्जरी करायला सांगतो. सर्जरी करून तो बाधित भाग काढून टाकतो, म्हणजे फक्त ती गाठ काढतो किंवा पूर्ण स्तन काढून टाकतो. तर या केसमध्ये आपण सर्जरी करतो. समजा स्टेज 3चा breast cancer आहे, उदाहरण आपण घेतलं तर त्याला पहिले आपण किमोथेरपी देतो, तो आजार पहिले कमी करतो आणि मग ऑपरेशन करतो आणि मग radiation देतो. आणि समजा स्टेज 4चा cancer आहे, स्टेज 4मध्ये ऑपरेशन किंवा रेडिओथेरपीचा फार सहभाग नसतो ब्रेस्ट कॅन्सरमध्ये. मुख्यत्वे करून स्टेज 4 म्हणजे पूर्ण शरीरात पसरलेला cancer आहे, त्याला किमोथेरपी हे प्रभावी औषध असतं. त्याचबरोबर ब्रेस्ट कॅन्सरमध्ये हॉर्मोनल थेरपी म्हणून एक असतं, ते हॉर्मोनल थेरपी गोळ्यांच्या स्वरूपात असतं, ते सुद्धा या पेशंटला देता येऊ शकतं.
बरं. ओके. सर, जेव्हा आपण आता ह्या ट्रीटमेंट्स घेतोय, पण आपण जे म्हणतोय की काही कालांतराने हे कॅन्सर्स आपल्याला परत डिटेक्ट होतात, तर त्यामध्ये साधारण कुठले प्रकार असू शकतात?
ओके, तर cancer परत परत येण्याचं प्रमाणसुद्धा पेशंटची initial stage of diagnosis, initial stage at the diagnosis काय याच्यावर अवलंबून असतं. स्टेज 1चा cancer असेल तर शक्यतो cancer परत येण्याची शक्यता कमी असते. स्टेज 2 आणि 3ला मध्यम स्वरूपाची असते आणि स्टेज 4ला आपण युज्युअली क्युरेबल cancer म्हणत नाही, कारण की स्टेज म्हणजे सगळ्या शरीरात पसरलेला असतो, त्याला आपण क्युरेबल म्हणत नाही. तर आपण फक्त प्रामुख्याने आता स्टेज 1, 2 आणि 3बद्दल बोलूयात. तर स्टेज 1 आणि 2मध्ये ढोबळ मानाने सांगायचं गेलं तर परत येण्याची शक्यता साधारण 5 ते 20% आसपास असते आणि स्टेज 3मध्ये cancer परत येण्याची शक्यता 25 ते 75% असते 5 वर्षामध्ये. कॅन्सरमध्ये आपण जे स्टॅटिस्टिक्स बोलतो ते युज्वली 5 वर्ष, 5 इयर सर्व्हायवलमध्ये बोलतो की 100 पेशंट जर एकाच प्रकारच्या विशिष्ट कॅन्सरचे घेतले आणि त्यांनी पूर्ण उपचार पद्धती घेतली तर त्या 100पैकी 5 वर्षात किती लोकं असतील आपल्यासोबत cancer मुक्त, त्याला आपण 5 इयर सर्व्हायवल म्हणतो.
ओके.
तर साधारण स्टेज 1चं ढोबळ मानाने सांगायचं गेलं तर 5 year survival is almost 90 to 95%, stage 2चं around 99-85% आणि स्टेज 3चं साधारण आपण म्हणतो की 65 to 45च्या पर्सेंटमध्ये असतं.
आणि सर, आपण cancer म्हटलं तर त्याच्यामध्ये तुमच्या जुना आजारांचा इम्पॅक्ट किती असतो? समजा एखाद्याला डायबिटीस आहे, BP आहे, तर ह्या लोकांचा इम्पॅक्ट किती असतो? कारण ऑलरेडी त्यांना काहीतरी एक प्री एक्झिस्टिंग डिसीज आहे, त्याच्यानंतर त्यांना हा एक आजार आलेला आहे, तर मेडिसिनल सगळ्या गोष्टी तर काय असतं, म्हणजे एक नॉर्मल माणूस आणि प्री एक्झिस्टिंगवाला माणूस यामधला?
तर cancer आणि प्री एक्झिस्टिंग इलनेस, उदाहरणार्थ डायबिटीस, हायपरटेन्शन झालं किंवा इतर कुठलेही, तर त्यांचा आणि cancer चा असा डायरेक्ट संबंध अजूनपर्यंत तरी काही अभ्यासांमध्ये आढळलेला नाही आहे. या पेशंटमध्ये फक्त हे दोन आजार कशा बाबतीत त्रास देऊ शकतात, तर ट्रीटमेंटमध्ये आपल्याला कधी कधी अडचण येऊ शकते. म्हणजे शुगर अनकंट्रोल असेल तर सर्जरीमध्ये अडचण येऊ शकते, जखम भरायला अडचण येऊ शकते, किंवा किमोथेरपीमध्ये किडनीमुळे डायबिटीसमुळे किडनीवर परिणाम झाला असेल तर किमोथेरपीचे ड्रग कधी कधी आपल्याला डोस ॲडजस्ट करायला लागतो. तर त्याच्यासाठी हे बाकीचे आजार महत्त्वाचे असतात. अन्यथा या आजारांचा आणि cancer चा असा डायरेक्ट संबंध अजून तरी आढळलेला नाही आहे.
असा काही डायरेक्ट संबंध येत नाही. हो, म्हणजे आपल्याला एक जे जनरल कुठला तरी कॉमन माणूस म्हणतो की नाही मला डायबिटीस आहे, मला बीपी आहे, मग हे मेडिसिन आणि ते मेडिसिन एकत्र घेतले तर काय होऊ शकतं. आणि दुसरं म्हणजे सर की यांच्या डाएटचं कसं असतं, म्हणजे आता जर cancer झालाच त्याच्यात मग तो कुठल्याही प्रकारचा असू शकतो. आता आपण जसं ब्रेस्ट cancer चं एक्झाम्पल घेतलं त्याच्यामध्ये, सो तर डाएट कसे असतात ह्या लोकांसाठीचे?
बरोबर, प्रश्न समजला नाही.
नाही, डाएट म्हणजे या लोकांनी डाएट कसे घ्यायला पाहिजे? आता जनरली आपण तोंडातला cancer झालेला होता तर आपण जे डाएट रेग्युलर साधं काहीतरी सजेस्ट करतो, त्याच्यामध्ये डाएट किती मॅटर करतंय?
ओके, तर डाएट, cancer आणि डाएट असंच आपण, मला वाटतं तुमचा प्रश्न असा आहे बहुतेक.
हो.
तर डाएटमध्ये जर प्रोसेस फूड जास्त असेल किंवा फ्राईड फूड जास्त असेल, मीटचं प्रमाण, रेड मीटचं प्रमाण जास्त असेल, किंवा आजकाल भाज्यांवर किंवा फळांवर ते चांगले दिसावं म्हणून हॉर्मोन्सची इंजेक्शन दिली जातात, ते जर आपल्या सेवनामध्ये आलं, त्याचबरोबर अल्कोहोल किंवा तंबाखू आपल्या सेवनामध्ये असेल, तर हे नक्की तुम्हाला cancer ला प्रोत्साहन देऊ शकतं हे घटक.
नाही, पण ज्याला ऑलरेडी झालेला, आता जो पेशंट आहे.
ठीक आहे, जो ऑलरेडी झालेला आहे कोणाला आजार, तर तोंडाचा cancer तर तुम्ही मला विचारलं तर तोंडाच्या cancer मध्ये असं असतं की आपण बऱ्याचदा प्लास्टिक सर्जरी करतो, तोंडाचा एक भाग काढून टाकतो आणि ते प्लास्टिक सर्जरी करतो, आतमध्ये टाके असतात. त्याच्यामुळे सुरुवातीला आपण त्या लोकांना सांगतो की तुम्ही नाकातल्या नळी वाटे आहार घ्या 3 ते 4 आठवडे. त्याच्यानंतर हळूहळू त्यांना आपण तोंडाने पातळ स्वरूपात किंवा कुस्करून म्हणतो आपण, मऊ पदार्थ द्यायला चालू करतो. हे झालं तोंडाच्या cancer साठी. बाकीच्या cancer चं म्हणाल तर फारसा त्याच्यात काही फरक पडत नाही. युजली आपण त्यांना सकस आहार घ्यायला सांगतो, जे प्रोटीनमध्ये ज्याच्यात प्रोटीन जास्त असतील, कार्ब्स कमी असतील, फॅट कमी असेल, अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड जास्त असतील आणि व्हिटॅमिन्स जास्त असतील, असं आपण सकस आहार सहसा पेशंटला घ्यायला सांगतो.
सर, जनरली cancer पेशंटचा आफ्टर सर्जरी, केमो किंवा radiation नंतर आपण फॉलोअप जो असतो तो किती ड्युरेशनचा असतो?
तर फॉलोअप जो असतो की आता कुठल्याही पेशंटची ट्रीटमेंट संपली, त्यानंतर आपण पेशंटला पहिल्या 2 वर्षामध्ये दर 2 महिन्यांनी बोलवतो फॉलोअपला आणि त्याला तपासतो आणि आवश्यक असतील तर काही तपासण्या सांगतो. तर हे 2 वर्षामध्ये एवढ्या फ्रिक्वेंटली पेशंटला का बोलवतो, त्याचं कारण असं आहे की कुठलाही cancer हा पहिल्या 2 वर्षामध्ये परत येण्याची शक्यता जास्त असते आणि त्याच्यानंतर ती हळूहळू कमी होत जाते. म्हणून पहिल्या 2 वर्षाचा जो फॉलोअप असतो पेशंटचा तो दर 2 महिन्यांनी किंवा दर 3 महिन्यांनी घेतो आपण. तिसऱ्या आणि चौथ्या वर्षी युजली आपण तिसरं, चौथं आणि पाचवं वर्ष याच्यात आपण सहसा 4 ते 6 महिन्याच्या इंटरव्हलला पेशंटला फॉलोअपला बोलवतो आणि 5 वर्षानंतर एक एक वर्षाच्या इंटरव्हलनी बोलवतो.
सो म्हणजे मग त्याच्यानंतर एक एक वर्षानंतर फक्त एक तुमचा जो फॉलोअप असतो तो घेणं गरजेचं असतं की पुढची कुठली प्रगती <laughs> नेमकी आहे त्या गोष्टींमध्ये.
हो, गरजेचं असतं. बरोबर.
ओके सर, खूप खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही आज जनरल cancer वर आम्हाला इतकी छान माहिती दिली. म्हणजे थोडक्यात अगदी महत्त्वपूर्ण माहिती होती आणि नक्कीच आपण पुढच्या माहितीसाठी सरांसोबत कनेक्ट असणार आहोत. So sir, thank you so much.
धन्यवाद.